माळगाव येथील सभागृहाचे माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते झाले उद्घाटन. सभागृह बांधकामासाठी खासदार संजय राऊत यांनी दिला 17 लाख रुपये निधी. शिवसेनेचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्या माध्यमातून मालवण तालुक्यातील माळगाव येथील Advocate Gurunath Kulkarni New English School या प्रशालेसाठी प्रशस्त सभागृह उभारण्यात आला आहे. त्यासाठी खासदार संजय राऊत यांनी 17 लाख रुपये निधी मंजूर केला होता. या सभागृहाचे बांधकाम पूर्ण झाले असून आज माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते या सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले.
गाव या शाळेच्या हॉलचं उद्घाटन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.